तालुक्यात विक्रमी मताधिक्यानं तुम्ही निवडून आलेला आहे.
धन्यवाद हे एकट्याचं यश नव्हतं सगळ्यांचं होतं सगळ्यांनी केलं
चला या. होय होय नाही नाही असू दे असू दे असू दे
काही जिल्हा परिषद अध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार तुम्हाला मानलं जात आहे त्याबद्दल
मग आता काय बोलणार बघूयात आता अजून कोण दावेदार आहेत का आताच काही बोलणं यो- योग्य नसणार आहे
सर्वात
पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक जास्त मतांनी तुम्ही निवडून आलेला आहेत याबद्दल तुमचं मत?
अं, यासाठी सर्वांचे मी पहिल्यांदा अं, अभि
आब- आभ- आभार मान
आभार मानते आणि सर्वांनी माझ्यासाठी खूप अ, कष्ट घेतले घरोघरी प्रचार करणं हे सगळं अ, सगळ्यांचं त्यासाठी आभार मानण्याचं योग्य ठरेल खूप कष्ट घेतले सर्वांनी
लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडक्या भावांचाही मोठा पाठिंबा मिळालाय तुम्हाला कारण मोठ्या मताधिक्याने तुमचे सीट निवडून आले काय सांगाल?
मामांचा विजय झालाय सोबत.
भाजप पक्षाचा
कारण यासाठी अ, पालकमंत्री आपले र- गोरे साहेब आणि प्रशांत प्रशांत पालक परिचारक शिवाय अ, मान्य आमदार.
गोरे साहेब.